नमस्कार, मी हमीद बागवान, बहुजन क्रांती न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत.
जय हिंद गणेश तरुण मंडळ फाईट क्लब इंदिरानगर सांगोला या गणेश मंडळाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेल्या सांगोला नगर परिषदचे माजी नगराध्यक्षा सौ. राणीताई आनंदा माने व माजी नगरसेवक सौ. छायाताई सूर्यकांत मेटकरी यांचे सत्कार करण्यात आले व मंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या विविध स्पर्धा परीक्षा या स्पर्धा परीक्षा मध्ये लहान मुले मुली व महिलांनी या स्पर्धा परीक्षेमध्ये सहभाग घेतला होता. या स्पर्धेचे बक्षीस वितरण सांगोला नगर परिषदचे माजी नगराध्यक्षा सौ. राणीताई आनंदा माने व माजी नगरसेवक सौ. छायाताई सूर्यकांत मेटकरी या दोन्ही प्रमुख पाहुणेच्या शुभ हस्ते बक्षिसाचे वितरण करण्यात आले.
मंडळ फाईट क्लब इंदिरानगर सांगोला यांच्याकडून माजी नगराध्यक्षा राणीताई आनंदाभाऊ माने व नगरसेविका छायाताई सूर्यकांत मेटकरी यांचे सहर्ष स्वागत. आज मंडळाचे बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. प्रमुख पाहुण्यांच्या माहिती खातर जय हिंद गणेश तरुण मंडळ फाईट क्लब इंदिरानगर सांगोला यांच्या सन दोन हजार पंचवीस गणेश उत्सवामार्फत विविध कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. लिंबू चमचा व संगीत खुर्ची लहान मुलांसाठी व महिलांसाठी, तसेच रंगभरण स्पर्धा, रक्तदान शिबिर, मोदक स्पर्धा व पाककला पाककला स्पर्धा यांचे आयोजन केले होते. तसेच सत्यनारायण पूजा व महाप्रसादाचेही आयोजन केले होते. अशा विविध गोष्टींचे आयोजन व त्यांचे बक्षीस वितरणाचा समारंभ आज पार पडत आहे. लिंबू चमच्याचा बक्षीस वितरण सुरुवात होत आहे. प्रथम बक्षीस पियू शिंदे, द्वितीय बक्षीस अर्णव पवार व तृतीय बक्षीस अल्फिया पटेल. पियू शिंदे महानगराध्यक्षा व नगरसेविका यांनी दोघांनी मिळून लहान मुलांना प्रोत्साहन करावे. लहान मुलांना टाळ्या वाजून प्रोत्साहन द्यायला हवे. ती संगीत खुर्ची अक्सा बागवान देते. इकडे बघ बाळा. पटेल होत सिक्स वैष्णवी भोसले. हा रंगभरण पहिली ते चौथी गट. प्रथम बक्षीस तनुजा विशाल गुटुगडे.
द्वितीय बक्षीस राफिया आमिर पटेल. तृतीय बक्ष तृतीय बक्षीस बाळा वैष्णवी बाळासू भोसले. पाचवी ते दहावी संगीत खुर्ची मुली. प्रथम बक्षीस माया कांबळे, द्वितीय बक्षीस नम्रता लोहार, तृतीय बक्षीस स्नेहा पवार. पाचवी ते दहावी लिंबू चमचा स्नेहा महादेव पवार प्रथम क्रमांक. द्वितीय क्रमांक गौरी अण्णा भोसले. तृतीय क्रमांक अविनाश अरुण पवार. वरच आहे, वरच. चिठ्ठी काय काढते बिस्किट ते मागं राहू तुम्हाला. खुर्ची मुले श्रेयस पवार प्रथम बक्षीस श्रेयस पवार. काय चावले. द्वितीय बक्षीस अविनाश अरुण पवार. तृतीय बक्षीस विवेक राजू पवार. विवेक राजू पवार. यावी नववी ते बारावी रंगभरण. नववी ते बारावी रंगभरण स्पर्धा. प्रथम बक्षीस स्नेहा महादेव पवार. द्वितीय बक्षीस समर्थ गोपाळ मोहिते. तसेच मंडळाची दररोजची रांगोळी व मंडळाला सहकार्य व दररोज आरती म्हणणारा समर्थ यासाठी विशेष एक गिफ्ट आणलेलं आहे. मंडळाकडून समर्थ गोपाळ मोहिते यासाठी विशेष गिफ्ट पण देते देण्यात येत आहे. फोटो नाही. तृतीय बक्षीस सोनाली अरुण पवार. पुढे रंगभरण पाचवी ते आठवी गट. प्रथम बक्षीस सोना गोपाळ मोहिते. द्वितीय बक्षीस हर्षवर्धन राजेंद्र हाके. तृतीय बक्षीस आहिल आशफाक मुलानी. तसेच बिस बिस्किट स्पर्धाचे आयोजन केले होते, त्यामध्ये पण आहिल आशफाक मुलानी याचा प्रथम क्रमांक आलेला आहे.
आता महिला मंडळाच्या अ, स्पर्धेचे बक्षीस वाटप होत आहे. प्रथम प्रथम ज्यांनी महिलांनी स्पर्धेत भाग घेऊन अ, प्रोत्साहन दिले स्पर्धेला, पाककला व मोदक स्पर्धेत ज्यांनी भाग घेऊन अ, स्पर्धा चांगली केली त्या त्यांचा प्रथमतः स- सर्वांचे आभार व सर्वांना सन्मान देण्यात येईल. त्यांची नावे पुढील प्रमाणे: सपना शिंदे, रतन लोहार, रेणुका कांबळे, तस्लीम शेख, तस्लीम शेख, ग- कविता मामींनी येऊ यावे. शारदा झुरळे, सोनाली उकिरंडे, रुपाली पवार, रुपाली पवार यांच्यानंतर सोनाली पवार, वैष्णवी पवार, पद्मिनी चौधरी. आता महिलांच्या स्पर्धांचे बक्षीस वितरण होत आहे. प्रथम पाककला स्पर्धा, प्रथम बक्षीस वनिता भिवा भोसले, द्वितीय बक्षीस गौरी रवी पवार, तृतीय बक्षीस अर्चना राजेंद्र उंडाळे. मोदक स्पर्धा प्रथम बक्षीस सपना गोपाळ मोहिते. द्वितीय बक्षीस प्राजक्ता प्रवीण सपाटे. तृतीय बक्षीस वैशाली महादेव पवार. गेजगे. द्वितीय बक्षीस गौरी रवी पवार. तृतीय बक्षीस स्वप्ना राजू शिंदे. लिंबू चमचा प्रथम बक्षीस प्राजक्ता प्रवीण सपाटे. द्वितीय बक्षीस रतन सतीश लोहार व तृतीय तृतीय बक्षीस कोमल भिवा भोसले. बक्षीस वितरण समारंभ पार पडले.
जय हिंद गणेश तरुण मंडळ अ, यांच्या वतीने आज अ, इथं अ, ह्या गणपती मंडळाच्या ठिकाणी वेगवेगळ्या स्पर्धा राबवण्यात आल्या. त्यामध्ये अ, पाककला स्पर्धा असतील, चित्रकला असतील, वेगवेगळ्या मुलांना प्रोत्साहन मिळावं, अ, त्यांच्या त्यांच्या पाठीवर एक कौतुकाची थाप व्हावी म्हणून अ, ह्या मंडळाने इथं स्पर्धा राबवलेल्या आहेत. खरोखर खूप छान, खूप छान आणि कौतुकास्पद आहे. तसेच महिलांनाही आपल्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांना एक व्यासपीठ मिळावं म्हणून त्या महिलांसाठी सुद्धा कार्यक्रम घेतलेले आहेत. आज अ, ज्या स्पर्धकांना इथं बक्षीस मिळणार आहे त्यांचे नंबर आलेले आहेत, त्यांना आमच्या वतीने अ, खूप खूप शुभेच्छा देते व भावी वाटचालीसाठी त्यांनी चांगलं अ, अजून चांगले प्रयत्न करावेत अशा शुभेच्छा व्यक्त करते. आम्हाला इथं बोलवलं, मान सन्मान दिला त्याबद्दल धन्यवाद.